अहो लय भारी, लय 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 भारी.
माईक मागे पुढे. हा,
मुळीच नव्हतं रे कान्हा माझ्या मना, खरंच नव्हतं रे कृष्णा माझ्या मना, तुझ्यासाठी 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 आले वना.
डान्स कराय काय गौतमी पाटील यायची का? तुम्हालाच करायचं आहे. हा या बारटकर वहिनी, थांबा बाजूला जी.
मुळीच नव्हतं रे कृष्णा माझ्या मना, मुळीच नव्हतं रे कृष्णा माझ्या मनात, तुझ्यासाठी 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 आले.
या
मुळीच नव्हतं येत नाही ना सर.
जसं येईल तसं म्हणा. हा
मुळीच नव्हतं रे कान्हा माझ्या मनात, तुझ्यासाठी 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 आले.
आई राजा उधळ उधळ. हा जेजुरीच्या खंडेराया गोंधळाला ये, पंढरीच्या पांडुरंगा गोंधळाला ये. जमलं जमलं. बिचाऱ्याने काय नाही, खालचा नळ बंद केला ना वरचा चालू केला. या हा यस. काय नाव आहे?
सुमन प्रकाश कौशे.
खाल्लं बसून लय भारी गप्पा मारत होते का नाही? लोकांना लय हसत होत्या याच एकट्या, बरोबर का? शेजारणीला टक्कर देऊ देऊ त्यांना धियार असेल इथं. बोला गाणं.
कुणीच नव्हतं माझ्या मनात, कुणीच नव्हतं माझ्या मनात,
मग मी काय करू आता? इकडे या, इकडे या, पुढे या शांताबाई. हा कसं कसं?
कुणीच नव्हतं माझ्या मनात, कुणीच नव्हतं माझ्या मनात.
आंबा पिकतो रस गळतो कोकणचा राजा.
आले वनात, तुझ्यासाठी आले वनात.
त्यांना समजून गेलं इकडं नाशिकला जाऊ का इकडे जाऊ का? या जी बोला.
मुळीच नव्हतं रे कान्हा माझ्या मनात, मुळीच नव्हतं रे कान्हा माझ्या मनात, तुझ्यासाठी
धन्यवाद. या जी. का लाल लाल साड्यांचा अहो बसू नका, तुमचं अजून व्हायचंय. लाल साड्यांचा सेल लागला होता का? सगळे लाल साड्या आहेत आज इथं. हा
छाया वसंतराव सोनटके.
बरं, काय आधार कार्ड छापायचंय? हा, गाणं म्हणायचंय तुम्हाला. हा
मुळीच नव्हते रे कान्हा माझ्या मना,
अय थांब थांब. हा हा काय म्हणले? इकडे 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 नीट ऐका, गाण्याच्या शब्दाकडे लक्ष द्या. मुळीच
मुळीच नव्हते रे कृष्णा माझ्या मना, तुझ्यासाठी तुझ्यासाठी मी आले वना. कान्हा रे.
वा वा वा, जाऊ द्या कडेला. हा पुढे थोडं इकडे सरका ना, दिसत नाहीये. हा एक एक जण पुढे. हा
सौत्राबाई मारुती वाघमारे.
बर, लाडक्या बहिणीचा फॉर्म भरायचा आहे का? या. हा अरे पुढे या हो, तिकडच्यांना दिसत नाही. हा हा साडीतून नवीनच घातली. गाणं म्हणा.
मुळीच नव्हतं रे कान्हा,
केसावर भांडी. ते केसावर भांडीवाल्याचा आवाज ऐकला का कधी? केस तुमच्याकडे येत नाही ना? केसर भांडी येत नाहीत का? ये ना केसावर भांडी. हा
मुळीच नव्हतं रे कान्हा माझ्या मना, तुझ्यासाठी आले वना.
वा वा वा, तुम्हाला तयार व्हायला लय वेळ गेलाय बरं का. आयब्रो आयब्रो पेन्सिल लावले, हे लावले, हे लावले, जीन्स पेटी घातली. अहो बघा ना, छान तयार होऊन आलेत. काय नाव माऊली तुमचं? सरोज शिवप्रसाद गिरी. यस, गाणं.
मुळीच नव्हतं रे कान्हा, मुळीच नव्हतं रे कृष्णा माझ्या मना, तुझ्यासाठी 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 आले वना.
बस बस, पडद्याचं ऑपरेशन सकाळी करावं लागल. हा काय म्हणले?
गळा बसलाय.
अरे देवा, गळा बसल्यावर एवढं ओरडते त्या. गळा असल्यावर अख्ख्या गलीतल्या बाया बाहेर काढतेल्या. हा या कानाच्या आई कानाला बी घेऊन आली. आधी हेच गाणं म्हणायला लागलंय. हा ओ आ ए. ओले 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 हो हा घे. पोरग मुतलंय तुझ्या डायपर बदला. जा सांभाळ तिकडं, जा तिकडं. या पुढं. हे कोणाचं आहे? बाया दोन दोन घेऊन आला, काय गरज होती का? एक नवऱ्या पैसे सोडायचे ना.
भेट होत नाही मग नंतर तुमची भेट नंतर होत नाही.
यस, धन्यवाद माऊली, तुम्ही खास मला भेटायला आले, मनापासून आभारी आहे. हा कार्यक्रम बघता का माझा?
मुळीच
कुठं?
युट्यूबला, इंस्टाग्रामला, फेसबुकला.
वा वा, धन्यवाद. मी ताईंना आणि सगळ्यांना सांगेल, सदोतीस करोड लोकांनी मला युट्यूबला पाहिलं आणि इन्स्टावरती जवळपास चाळीस मिलियन व्ह्यूज आहेत माझ्या युट्यूब इंस्टाग्राम चॅनलला. त्यामुळे तुम्हाला सगळ्यांचं खूप सारं प्रेम मिळतं, त्याबद्दल धन्यवाद. आणि मी बाळासाहेबांचा आभार मानतो की एवढ्या ग्रामीण भागात सुद्धा एवढा खर्च करून तुम्ही एवढा छान कार्यक्रम केला. तुमची सगळी स्वप्न पूर्ण हो एवढ्या सदिच्छा या सगळ्या माऊलींकडनं तुम्हाला देतो. येस,
मुळीच नव्हतं रे कान्हा माझ्या मनात, मुळीच नव्हतं रे कान्हा माझ्या मनात, तुझ्यासाठी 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 आले वनात.
याच्या पुढं म्हणा ना, तेवढंच पाठ केले बिचारीनं. यांना एक चांदीचा शिक्का दिला, एक दोन तीन जणींनी छान केलं. या वा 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 वा, बरे आहेत ना? तुम्ही काय अंगणवाडी चालवता? काय करता?
घर घर होमवर्क.
होम वाईफ आहे. हो आमदाताई, होम वाईफचा अर्थ माहिती आहे का तुम्हाला? मी आज पहिल्यांदा ऐकला. हो हा,
हाऊस वाईफ म्हणणं.
आवाज बसलेल्या बाईचा आवाज बघा किती मोठा. हा, हाऊस वाईफ म्हण. हा
मुळीच नव्हतं रे माझ्या मनात कान्हा, मुळीच नव्हतं रे माझ्या मनात,
नसू द्या ना. हा पुढं. हा हा,
तुझ्यासाठी आले मी वनात, मुळीच नव्हतं रे माझ्या मनात.
आलेला काना, ऐ, आलेला काना बिचारा मारून घेऊन निघून जाईल बिचारा. गाण्याची सगळी वाट लागली. हा या चष्मावाल्या वहिनी बोला.
मुळीच नव्हते रे कान्हा,
पाऊले चालती पंढरीची वाट.
मुळीच नव्हतं रे,
हा बुकात बुक, हा बुकाला कवर, तुम्ही त्यांच्या लवर. हा त्यांचा उखाणा मगाचा आठवला का? हा
मुळीच नव्हतं रे कान्हा मा,
माग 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 सरका, भारी करते, पुढे या. ते भाभींना दिसत नाही, भाभी हसलेला पाहिजे मला. हा
मुळीच नव्हतं रे कान्हा माझ्या मना, तरी मी
आले वनात.
भाभी ए, थांब ना. भाभीला जास्त हसू आले डान्स बघून यांचा. अवघड कार्यक्रम आहे वा. हरिभक्त परायण या पुढं.
कल्पना राधाकिशन रेणके.
क्रांती नाना मळेगावकर.
मुळीच नव्हते रे कान्हा माझ्या मनात, मुळीच नव्हते रे कृष्णा माझ्या मनात, तुझ्यासाठी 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 आले वनात.
हलके हलके तोच बाबा याचा पाळणा पाळण्याच्या मधोमध. या हा.
मुळीच नव्हते.
कशाला म्हणायला लागले हो?
मुळीच नव्हतं रे कान्हा माझ्या मना, मुळीच नव्हतं रे कान्हा माझ्या मना, तुझ्यासाठी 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 मी आले वनात.
उचल. रोज नवरा बायको अर्धा तास करत जावा, दोन किलोचा महिन्याला फरक पडेल. दहा महिन्यात कार्यक्रम ओके. एका लाईनीत उभा राहा सगळ्या. कोणीच नव्हतं रे कान्हा
कान्हा कान्हा कान्हा
माझ्या मना. तू इकडे सगळे. मुळीच नव्हतं रे कृष्णा
रे कृष्णा
माझ्या मना, तुझ्यासाठी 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 आले वनात
तुझ्यासाठी आले वनात खरंच कान्हा, तुझ्यासाठी आले वनात.
तुझ्यासाठी सोडिले घरदार, तुझ्यासाठी सोडिला संसार.
तुझ्यासाठी सोडिला घरदार, तुझ्यासाठी सोडिला संसार.
हे मुरली
वाजवितो कान्हा कुंजवना, मुरली वाजवितो कान्हा कुंजवना. तुझ्यासाठी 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 आले वना, हे कान्हा रे, तुझ्यासाठी आले वना, खरंच कान्हा तुझ्यासाठी आले वना.
या एक सका मागा या इकडं दोन. तुम्ही बाकीचं माग खेळायला बसा सगळ्या.